हॅलो एव्हरीवन, कसे आहात सगळे? मजेत ना? सिम्पली फूड विथ तेजश्रीमध्ये मी तुमचं स्वागत करत आहे. आज आपण बघणार आहोत बेसनचे लाडू. तर मी आज घरी थोडे बेसनचे लाडू बनवणार होती, तर विचार केला आज बेसनच्या लाडूची रेसिपी तुमच्यासमोर मी सादर करत आहे. तर टाळीला आपल्याला चिटकायला नाही पाहिजे म्हणून आपण त्याच्यामध्ये काय घालणार आहोत ते पण मी तुम्हाला दाखवणार आहे. तर चला तर मंडळी बघूया आता बेसनच्या लाडूसाठी लागणारे साहित्य. हे बघा, आता लाडूसाठी आहे ना मी इथे पीठ घेतलेलं आहे, चण्याचं पीठ दळून आणलेलं आहे. हे जे चण्याचं पीठ आहे ना ते 1 किलोचं चण्याचं पीठ आहे, ते दळून आणलं आहे आणि नंतर त्याला चाळून मी आता ह्याच्यामध्ये ठेवलेलं आहे. तर ह्या पिठाचं तुम्हाला जर मेजरमेंट पाहिजे असेल ना तर बघा ही वाटी जी आहे ना ही 4.5 वाटी मेजरमेंट बरोबर निघालेलं आहे. हे पीठ जे आहे ते 1 किलोचं पीठ आहे. आता ही 1 किलोचं पीठ आहे म्हणजे तुम्हाला 200 ते 250 ग्रामपर्यंत तुम्हाला तूप लागणार आहे, ठीक आहे. आणि 200 ते 250 ग्राम सेम साखर तुम्हाला तेवढीच लागणार. साखरेचं प्रमाण मी तुम्हाला नंतर सांगते, पण आता हे आधी आपण काय करायचं आहे, ही चण्याचं पीठ जे आहे ते आता आपण भाजून म्हणजे आधी थोडंसं ड्राय त्याला गरम करून घ्यायचं आहे, त्याच्यानंतर तूप टाकून ते भाजून घ्यायचं आहे. तर आता मी गॅसवरती एक कढई ठेवली आहे आणि आता कढईमध्ये हे जे मी पीठ आहे ना ते आता थोडं थोडं करून घालणार आहे आणि ते थोडंसं हलक्या हाताने भाजून घेणार आहे. आता मी थोडं पीठ त्याच्यामध्ये घातलं आहे, ते जस्ट मी हलक्या हाताने आता भाजून घेणार आहे. ड्राय रोस्ट करतो ना आपण, तसं करणार आहे मी आता. हे बघा, अशा पद्धतीने आपण हे सगळं पीठ जे आहे ते थोडंसं ड्राय रोस्ट करून घेतलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये काय करणार आहोत, तूप घालणार आहोत आणि तूप घालून ह्याला चांगलं असं भाजून घेणार आहोत आपण. तर आता मी ह्याच्यामध्ये तूप घालते बघा, सॉरी, हे बघा मी हे 250 ग्रामपर्यंत तूप घेतलेलं आहे. तर ते तुम्ही आता तूप घालणार आहे आणि ते चांगलं असं भाजून घेणार आहे मी आता. हे बघा, तूप टाकल्यानंतर हे अशा पद्धतीने एकजीव करत जायचं आहे. तुम्हाला आता हे ना असं कोरडं कोरडं दिसत असेल, पण तुम्ही जर तुम्हाला कोरडं दिसतंय म्हणून तुम्ही वरून तूप घालणार किंवा अजून काही घालणार तर तसं करू नका. जसं जसं तुम्ही ह्याला मिक्स करत जाणार ना तसं तसं ते तूप जे आहे ते पिठाला सुटत जाणार आहे. सो तुम्ही त्याला चांगलं असं एकजीव करून घ्यायचं आहे, ते बरोबर तूप आणि पीठ हे एकत्र होऊन जाणार आहे. आणि हे जे आहे ना म्हणजे भाजताना गॅस एकदम तुमचा मीडियम स्लोवरतीच तुम्हाला ठेवायचा आहे आणि तो चांगला एकजीव करून घ्यायचा आहे. जेवढं तुम्ही त्याला चांगल्या पद्धतीने भाजणार तेवढा तुमचा लाडूचं टेक्स्चर जे आहे ते एकदम मस्त होणार आहे. म्हणून भाजताना कोणत्याही प्रकारची घाई करू नका. घाई केली तर तुमचे लाडू बरोबर होणार नाही आणि तुमचं जे पीठ आहे ते आतमधून पिठूळ पिठूळ लागणार.
सो तुम्ही हे लक्षात ठेवा याच्यामध्ये की भाजताना एकदम स्लो गॅसवरती आरामात भाजा, थोडे कष्ट घ्या. एक 20 ते 25 मिनटं तरी ॲटलिस्ट तुम्हाला 20 ते 25 मिनटं भाजायला पाहिजे. पण आता बघा मी कसं आहे की अगोदर त्याला ड्राय रोस्ट थोडंसं करून घेतलं होतं, म्हणजे माझे 5 ते 7 मिनटं मी त्याला ड्राय रोस्ट केल्यामुळे काय झालं तर ते थोडंसं ऑलरेडी ते ड्राय झालेले होते, म्हणजे मला भाजायला जास्त कष्ट लागणार नाही म्हणून मी ते ड्राय रोस्ट करून घेतलं होतं. आता मी तूप टाकल्यानंतर एक तरी पण 15 मिनटं तरी मी चांगलं असं भाजून घेणार आहे आणि त्याला चांगलं तूप सुटेपर्यंत मी भाजणार आहे. म्हणजे तुम्हाला खरपूस असं तुमचं पीठ भाजून झालं पाहिजे. त्याचा कलर चेंज होणार आहे, जेव्हा कलर त्याचा चेंज होणार तेव्हा तुम्हाला समजणार की तुमचं पीठ हे चांगलं भाजलं गेलं आहे म्हणून. हे बघा आता एक 15 ते 20 मिनिटानंतर माझं पीठ असं एकदम खरपूस तुम्हाला दिसत असेल. त्याच्यावरती मी जरा पण घी वगैरे काही टाकलेलं नाही आहे, आपोआपच त्याला ते तूप जे आहे ते सुटत चाललेलं आहे बघा. आणि मस्त असं खरपूस भाजलं गेलेलं आहे माझं हे पीठ. आता मी एका पातेल्यामध्ये हे काढून घेणार आहे. अजून एक 2-3 मिनटं मी भाजणार आणि ते एका पातेल्यामध्ये काढून घेणार आहे. तुम्हाला भाजत आल्यावरती तुम्हाला त्याचा स्मेल पण ना लगेच समजतो की आपलं पीठ भाजत आलेलं आहे म्हणून, तर ते लगेच समजतं, एकदम घरामध्ये घमघमाट सुटतो नुसता. हे बघा, तुम्ही बघत असाल आता माझं पीठ हे किती मस्त असं खरपूस भाजलं गेलेलं आहे. पीठ आता हे गरम आहे, तर गरम आहे तोपर्यंतच मी ह्याच्यामध्ये आहे ना थोडी वेलची पावडर टाकते आणि थोडंसं असंच फक्त वर खाली असं मिक्स करून घेते. आता मी ह्याच्यामध्ये काय घालणार आहे तर हे बघा, हे मी पिठी साखरेची म्हणजे साखर मी वाटून घेतलेली आहे. ही सुद्धा मी 250 ग्राम घेतलेली आहे. तर ही वाटून घेतली आहे मी आणि वाटून त्याला चाळली आहे, म्हणजे त्याचा टेक्स्चर बघा किती सॉफ्ट असा टेक्स्चर आलेला आहे. ठीक आहे. आणि आता तुम्ही बघत असाल की बाहेरचे लाडू एकदम रवाळ आणि छान वाटतात, तर आपण त्याच्यामध्ये काय घालणार आहोत, तुम्हाला टाळेला जर चिटकायला नाही पाहिजेत लाडू तर तुम्ही त्याच्यामध्ये थोडासा रवा घालायचा आहे. आता हा जो रवा आहे मी बारीकच रवा होता तरीसुद्धा मी त्याला वाटून घेतला आहे. आणि आता तो अर्धी वाटी होता माझा रवा, तो अर्धी वाटी रवा मी त्याच्यामध्ये घालणार आहे आणि हे सगळं जिन्नस मी आता एकत्र करून घेणार आहे. हे बघा, हे सगळं जिन्नस जे आहे ते अशा पद्धतीने एकजीव करून घ्यायचं आहे. थोडंसं थंड व्हायला द्यायचं आहे त्याला आणि नंतर आपण त्याचे थोडासा तुपाचा हात लावत लावत त्याचे गोळे करून घ्यायचे आहेत.
हे बघा, हे सगळं मिश्रण मी एकत्र करून घेतलेलं आहे आणि मस्त असं पीठ झालेलं आहे आपलं. आता ह्याचे आपण गोळा बनवून घेऊया. जास्त मोठे पण नाही करायचे, जास्त छोटे पण नाही करायचे, मीडियम आकाराचे करायचे आहेत. आणि हे जे आहे ड्रायफ्रुट्स तुम्ही कोणतेही घेऊ शकता. आता माझ्याकडे बदाम अवेलेबल होते म्हणून मी बदामचे 2 मध्ये काप केलेले आहेत. तुम्ही काजू घालू शकता, मनुके घालू शकता, काही घालू शकता. हे बघा, हा बघा, तुम्ही बघत असाल किती मस्त असा दाणेदार आपला लाडू दिसत आहे. ह्याच्यावरती आता मी हे बदाम लावते जरा. हे बघा किती मस्त असं छान दिसत आहे आपला लाडू. अशाच पद्धतीने आपण बाकीचे पण सगळे लाडू वळून घेऊया. आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी आणि आज मला तुम्ही कमेंट करून सांगा की माझी लाडूची रेसिपी तुम्हाला कशी वाटली. आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी आपण पुन्हा एकदा भेटूया. Till then take care, bye.